गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, रमाई, जिजाऊ, सावित्री यांना प्रथम अभिवादन करून मी सर्वांना जय भीम करून आणि मी माझ्या प्रयोगाला सुरू करणार आहे. प्रथम मी माझे आई बाबा पण आलेले आहेत, मी प्रथम त्यांना वंदन करते. एक मिनिट.
शांत बसा, लेकरांनी शांत बसायचं.
आणि सर्वांनी, माझ्या घरच्यांनी मला साथ दिली आहे. माझे पती, खरं सांगायचं म्हणलं, त्यांनी मला जास्त मदत केलेली आहे. माझे लाईफ पार्टनर आणि माझी मुलं, माझ्या सुनबाई, माझे जावई, त्यांच्या सगळ्याचे आभार मानते आणि मी माझ्या प्रयोगाला सुरू करते. मी सावित्री बोलते. हो, मी सावित्री बोलते. तुम्हासनी ठाऊक आहे ना वा, सावित्री कोण होती ते? तुम्हासनी समद ठाऊक आहे आणि मी काय काय कामं केली तेही ठाऊक आहे. मुलीसाठी पहिली शाळा काढली, पाण्याचा हौद सुरू, घरचा हौद खुला करून दिला. तुम्हाला समद माहीत आहे, ठाऊक आहे. तरी मी आज तुमच्या संगट बोलायला आलेली आहे, तुमच्या संगट माझे दोन शब्द सांगायला आली आहे. मी सावित्री ज्योतिराव फुले, नायगाव माझं माहेर, खंडोजी नेवासे पाटलाची मी पोर. आव, पाटलाची पोर होते मी. समजा गावामध्ये माझं कौतुक व्हायचं. मा बाप पाटील, समद्या पंचक्रोशीमध्ये माझ्या बापाच्या नावाचा दबदबा होता. कुणाचं काय बी भांडण तंटा असू द्या, कुणाची काय तक्रार असू द्या, माझ्या बापाकडे यावा, माझा बाप ते भांडण सोडवायचा. कुणी बायकोला नांदवीत नसल तरी तो माझा बाप बोलून घ्यायचा आणि म्हणायचा, "का रे, का बायकोला नांदवत नाहीस? चल गुमान घेऊन जा घरला." आणि तो मी कुठे नाही म्हणतो, मी कुठे नाही म्हणतो असा म्हणून तो घेऊन जायचा. हे समजा मी लहानपणी पाहत होते. मलाही वाटायचं आपणही काहीतरी समाजासाठी काम करावं, आपणही कुणाच्या कामाला यावं. हे समजा मी लहानपणी पाहायचे. मी आईसोबत कधी कधी बाजारला जायचे. आम्हाला बाजार होता नायगावचा, नायगाव तालुक्यामध्ये शिरवळ आहे, शिरवळचा बाजार होता. माझ्या आईची सुद्धा मी लई लाडकी होते. तुम्ही पण सगळे होत्या ना हो लाडकी, तशीच मी पण लाडकी होते. माझी आई माझ्या जात्यावर ओव्या तयार करून जात्यावर गाणे म्हणायची. तर कोणते गाणे म्हणायची बघा. नायगावाच्या चावडीला सोनियाचा दरवाजा, सोनियाचा दरवाजा, जुन्या गादी वनवराजा, सावित्री लाडाची ग लेक, धरी आईच्या पदराला, धरी आईच्या पदराला, न लेक शोभावी सासुराला. माझी आई असे ओव्यामध्ये माझ्या